दिल्ली स्फोटाचे धागेदोरे महाराष्ट्रापर्यंत. मुंब्रा, कुर्ला आणि पुण्यातील कोंढव्यामध्ये एटीएसची छापेमारी. राज्यात ठिकठिकाणी सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर. पंतप्रधानांकडून स्फोटातील जखमींची विचारपूस. फरीदाबाद मॉड्यूलचे धागेदोरे थेट जैश ए मोहम्मदपर्यंत असल्याचा संशय. जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहरचा भाऊ टेरर फॅक्टरीचा मास्टरमाइंड असल्याची शक्यता. सिंधुदुर्गातील कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये शिंदे आणि ठाकरेंच्या संभाव्य युतीवरून राजकीय धुमशान. पदाधिकाऱ्यांच्या मागणीनंतर उद्धव ठाकरेंची नाराजी, तर शिंदेंच्या सेनेकडून टोलवाटोलवी सुरूच. कोल्हापुरातील चंदगड पाठोपाठ पिंपरी चिंचवडमध्येही पवार काका पुतण्या एकत्र येण्याची चर्चा. भाजपचा बालेकिल्ला भेदण्याचा पवारांचा प्रयत्न. परळी नगरपालिकेमध्ये तब्बल 15 वर्षांनी मुंडे भाऊ बहीण एकत्र येण्याची चिन्ह. युतीवर आजच शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंकजांचा बैठकांचा धडाका.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.